Lalbaugcha raja Ganesh भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असणारा, नवसाला पावणारा Lalbaugcha raja यंदा विसर्जनाऐवजी समुद्रातच स्थिरावलाय. गिरगाव चौपाटीवर अनेक तासांपासून बाप्पा समुद्राच्या 4-5 फूट खोल पाण्यात विराजमान आहेत. अत्याधुनिक हायड्रॉलिक तराफा आलाय, स्वयंचलित यंत्रणा सगळं आलंय, पण बाप्पाला विसर्जनाच्या वाटेवर नेता आलं नाहीये. समुद्राची भरटी ओहोटी, तराफ्याचं बिघाड आणि आयोजकांचा गोंधळ सगळ्यामुळे भक्तांच्या श्रद्धेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गिरगावचे नाकवा हिरालाल पांडुरंग वाडकर यांनी तर थेट मंडळावरच आरोप केलाय. आम्ही वाडकर बंधू पिढ्यान पिढ्या लालबागच्या राजाचं विसर्जन करतोय, पण यंदा गुजरातच्या तराफ्यावर विसर्जनाचं कंत्राट दिलंय. आता बाप्पा अडकलेत, मंडळानं जबाबदारी घ्यावी.
वाडकर बंधू जे आहेत ते वर्षानुवर्ष विसर्जन करत होते आणि आता ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलेला आहे.
समुद्र किनाऱ्यावर जमलेले भक्त हात जोडून बाप्पाची माफी मागतायत. आमच्याकडून चूक झाली असेल बाप्पा, पण यंदाची नाराजी फार मोठी आहे. लोकांच्या कुजबुजेतून आणखी एक मुद्दा समोर येतोय. लालबाग मंडळानं मराठा आरक्षणासाठी गरीब भक्तांचं अन्नछत्र बंद केलं होतं. कदाचित हीच बाप्पाची नाराजी असावी. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांना थेट फोन करून चौकशी केली आहे. नेमकं काय घडतंय, काय झालंय याबाबत माहिती घेतली आहे. 93 वर्षात अशी वेळ कधीच आली नव्हती, अशी हळहळ कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते. शेवटी एकच सत्य ठामपणे उरले, बाप्पाच्या इच्छेशिवाय काहीही घडत नाही. परमेश्वर सर्व श्रेष्ठ आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.